नमस्कार, मी सौ वंदना राजीव कोल्हटकर, सांगली. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीसकरिता माझी स्वरचित Kavita सादर करीत आहे. आपणा सर्वांना आगामी Diwali च्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. माझ्या कवितेचे नाव आहे मी मिस्टर Mobile बोलतोय. मी मिस्टर Mobile बोलतोय. सदा सर्वदा योग माझा घडावा, सदा सर्वदा योग माझा घडावा, तुमच्या आयुष्यात आनंदाचा पाऊस पडावा. माझ्याजवळ दंगामस्ती करुनी मजेत वेळ घालवाना, पण घटका गेली पळे गेली राम का रे म्हणाना, पण घटका गेली पळे गेली राम का रे म्हणाना. सध्या घराघरात वापरत आहेत फोर जी फाईव्ह जी, परंतु हे भगवान ॲबसेंट आहेत आजोबा आणि आजी, तरीही तुम्ही माझ्यावर आहात राजी. अखंड हरिनाम अखंड हरिनाम घ्यावे तसे बघता फाईव्ह जी. शिक्षण, कला, क्रीडा, वैद्यक, अध्यात्म, ज्योतिष असा मी सर्वस्पर्शी, असा मी सर्वस्पर्शी. सुमधुर गायन वादन ऐकवून मी ठरतो भावस्पर्शी, मी ठरतो भावस्पर्शी. ऑनलाईन असंख्य भाषणे पॉडकास्टने करतो सर्वांना दूरदर्शी, करतो सर्वांना दूरदर्शी. पाककला मात्र नुसती बघूनच महिला होतात अतिहर्षी, महिला होतात अतिहर्षी. गुगल विकिपीडियामुळे मी तुमचा दिशादर्शक, यूट्यूबमुळे मी तुमचा मोठा मार्गदर्शक, यूट्यूबमुळे मी तुमचा मोठा मार्गदर्शक. माझ्या नुसत्या रिंगटोनने, माझ्या नुसत्या रिंगटोनने तुम्ही होता रोमहर्षक. तिथी वार नक्षत्रे या सर्वांचा मी दिनदर्शक, या सर्वांचा मी दिनदर्शक. अति तेथे माती, अति तेथे माती हे ऑनलाईन व्यवहारात लक्षात ठेवा. माझा अतिवापर लहान मुलांनी पण टाळा.
कळकळीची विनंती, माझे ऐकले नाही तर भाग्याला टाळा. पण देवाशपथ सांगतो, देवाशपथ सांगतो, मी बहुगुणी आहे खरा, मी बहुगुणी आहे खरा. बाय. तुमचा प्रिय सखा मिस्टर Mobile, तुमचा प्रिय सखा मिस्टर Mobile. धन्यवाद.